या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी लढतोय आम्हाला उपभोश या ठिकाणी करतोय आपण बघा तुमच्या आमच्या घरात आपली आई असती आपली पत्नी असती आपली बहीण असती जर आपल्या मेक्राला आपल्या मुला जर खेच लागली रक्त निघलं तर आपली आई आपली माय आपली मम्मी आपण मी तर गावात माशेतला माझी माय एवढी बावडी ओके दादा होती ना विचार करा या लेकराच्या नाका तोंडातून या ठिकाणी रद्द होते ती मावळी या ठिकाणी बसून तिच्या लेकराचे हाल पाहते पण मला एक म्हणायचंय आपण या ठिकाणी राजकारणाला दोष देऊ नका प्रशासनाला दोष देऊ नका म्हणून आपले शेतकरी गेलाय कुठे तर या ठिकाणी लाखोंच्या संख्येने जर गर आपण गर्दी केली तर कलेक्टर काय कलेक्टरचा सुद्धा धोका अर्ध्या रात्री पळतील ही ताकद आपण या ठिकाणी पाहिजे आणि राजा आहे जोपर्यंत आपली वाचून ठेवतील जोपर्यंत आपली व्यक्ती या ठिकाणी या शासनाला या प्रशासनाला दिसून येत नाही तोपर्यंत आपले प्रश्न सहजासहज सुट्ट म्हणून मी हात जोडून विनंती करतो गावोगाऊ धंदा द्या मंदिर असेल मस्जिद असेल अनाऊन्समेंट द्या घर परत येतं होईना या ठिकाणी एक शेतकरी या ठिकाणी भाऊच्या साथीला बस येऊन बसला पाहिजे आपण बघतो एकी बसल्याने काय होतंय सर्व एक व्हिडिओच्या माध्यमातून झोनजागृती करण्याचा प्रयत्न केला होता काय अरे या जगात जर कोणी एखादा व्यक्ती एखाद्या राजकीय पुढाऱ्याचं काही झालं तर पेपरच्या चॅनलच्या फ्रंट पेजवर त्याची बातमी असते बरोबर ना पाठी त्या विमान अपघातात बरेच जुने मृत्यूमुखी पावले त्यांना आपली श्रद्धांजली आहे पण विमानात जर मृत्यूमुखी पावले त्यांच्या घरच्यांना एक कोटी दिल्या जातात आणि माझा शेतकरी माझा बळीराजा जर एखाद्या अपघातात गेला असेल चुकून दुरबुटी जर त्यांना आत्महत्या केली असेल तर त्याच्या घरच्याला एक दीड लाख रुपये दिले जातात अरे काय होतं ते एक दीड लाख रुपयानं काही होत अरे एक दीड लाख फक्त निसर्गाने आम्हाला साथ द्या एक दीड लाखाचा मूल भास्तर आमच्या तुट्यावरल्या काही खातात खायना दादो म्हणून म्हणतो आता तरी जागवा शेतकऱ्याला जोपर्यंत आपण एकजूट होत नाही तोपर्यंत काहीच होत नाही या ढग तुटीना या महापुरा नेमकं काय घडलं आपण दादासाठी शेतकरी शेतकऱ्या ठिकाणी म्हणून महापुरान ढग फुटीन महापुरान लेख श हल ले त आम चे हाल घरी को बस बड़ी राजा तूं दादा संग चाल को बस बड़ राजा तूं मंग संग अरे घरी नको बसू घरी राजा तो माझ्या दादा संघ चाल या ठुटी न महापुरण झालं झालं तर आणि घरी नको बसू घरी राजा तो माझ्या दादा संघ चाल अरे घरी नको बसू घरी राजा तो माझ्या दादा संगताल अरे घरी नको बसू राजा

घरी राजा तोळून म्हणजे दादा संघ चाल अरे घरी नको बसू भाडे राजा तोळून म्हणजे दादा संघ चाल अरे घरी नसू नसू झाले राजा तू म्हणजे दादा संघ चाल जोपर्यंत आपली एकजुट होत नाही जोपर्यंत आपण एकजुट होत नाही तोपर्यंत आपल्यातलं कुणाचं लक्ष राहणार नाही आपण बघतो मी पाठीमाग सांगितलं आणि आताही सांगतो क्रिकेटच्या मैदानावर जर पाठीमाग तुम्हाला सगळ्याला पाहिजे सगळे क्रिकेट प्रेमी असतील क्रिकेटच्या मैदानावर पाठीमागा जे क्रिकेटर बॉन्स लागून शहीद झाला ते तर दुःख साऱ्याला झालं तुम्हाला झालं आम्हाला झालं मीडियाला झालं अरे पण वल्ला दुष्काळ कोरोनातून घ्यायचा मान्सर कित्येक वर्षापासून आपल्या शेतकऱ्याला लागतं तर त्याचं तुमचं तुम्हालाच कसं वाटतं टिकेटच्या मैदानात शब्द पूर्ण केला की भारत भारतरत्न दिला करतो अरे तर म्हणणा त्यांना मध्ये आमच्या बापाच्या आमच्या शेतकऱ्याच्या किती हो। धावा पूर्ण होत्या त्याला कसा भारत भारतरत्न दिला नाही का आपली एकजूट या ठिकाणी गर्दीची भावणं मी पुढे हा जोडून विनंती करतो की गावोगाऊ जाऊन आपण जन करायला पाहिजे आणि या ठिकाणी घर परत कारण की ही लढावी आपल्या धर्मासाठी जातीसाठी नाही तर मातीसाठी ही लढाई आहे आपण सर्व धर्मीय शेतकरी आहोत शेतकरी म्हणून आपण बहुसंख्येनं या ठिकाणी यावं एवढीच माफाक अभिषित करतो धन्यवाद